SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
नगर तालुक्यातील दशमीगव्हाण येथील शेतकरी बापू कांबळे यांच्या गोठ्यातील 12 शेळ्या चोरट्यांनी पळविल्या. शुक्रवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी पहाटेच्या दरम्यान ही घटना घडली. याबाबत रुद्राक्ष कांबळे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. बापू कांबळे हे शेतीबरोबरच शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन करतात. त्यांनी नेहमीप्रमाणे गुरुवारी रात्री आपल्या घराच्या जवळच असणाऱ्या गोठावजा पत्र्याच्या शेडमध्ये आपल्याकडील 12 शेळ्या बांधल्या. मात्र शुक्रवारी पहाटे त्यांनी गोठ्यात पाहिले असता त्यांना शेळ्या नजरेस पडल्या नाहीत. शेडच्या मागील बाजूचे कच्चे विटांचे बांधकाम पाडून शेळ्या चोरीला गेल्याचे लक्षात आले. त्यांनी पंचक्रोशीत शोधाशोध केली, मात्र शेळ्या आढळून आल्या नाहीत. काळ्या रंगाच्या 5 शेळ्या, एक बोकड आणि 6 लहान शेळ्या अज्ञात चोरट्याने चोरून नेल्या. नगर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध एकूण 59,000 रुपये किमतीच्या शेळ्या चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्या रात्री चोरांनी अन्य 2 ठिकाणी शेळ्या चोरी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. अशा धाडसी शेळ्या चोरांमुळे शेळी पालन करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahmednagar.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलला सबस्क्राईब करा.